नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज अतिशय एका गंभीर गोष्टीवरती बोलायचं आहे. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा आहे. शिवशाही शाहू फुले आंबेडकर असं सतत अजितदादा आपल्या प्रत्येक भाषणाच्या वेळी सुरुवात करत असतात. अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. पाच पाच सहा सहा वेळा ते उपमुख्यमंत्री झाले आहेत आणि त्यांना मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे असं मराठवाड्यात जाऊन अजितदादा आणि अन्य नेते म्हणतात. पण ही महाराष्ट्राची भूमिका खरोखरीच पुरोगामी विचारांची आहे का? महाराष्ट्रामध्ये बीडसारखं हत्याकांड घडलं संतोष देशमुखांचं, अनेक गुन्हे तिथे झाले. आजही तिथे लहान लहान मुलं किंवा तरुण एकमेकाला गुरासारखं मारतायत असे व्हिडिओ येतात आणि बीडचा बिहार झालाय अशी चर्चा होऊन सुद्धा बरेच महिने झालेले आहेत. आणि आता महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे हिची आत्महत्या समोर आली. ही आत्महत्या नसून ती हत्या आहे असा तिच्या आईवडिलांचा आरोप आहे. हे प्रकरण पोलीस दाबता आहेत किंवा पोलीस योग्य प्रकारे तपास करत नाही आहेत असाही त्यांना संशय आहे. आणि अजितदादांचा इथे संबंध येतो कारण त्यांच्याच पक्षाचा तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे, ज्याच्या लग्नामध्ये अजितदादा गेलेले होते आणि तिथे त्यांनी म्हटलं होतं की मुलाला फॉर्च्युनर गाडी दिले की ती म्हणजे त्यांनी मागितली होती का त्याला दिली वगैरे असा प्रश्नही त्यांनी केला होता. हे राजेंद्र हगवणे हे तालुकाध्यक्ष आहेत आणि ही घटना घडली ती मुळशीमध्ये. मुळशी पॅटर्न हा सिनेमा आपल्याला माहिती, ज्यामध्ये प्रचंड हिंसा ही जमिनीसाठी आणि कशा कशासाठी झालीचं त्या चित्रपटात चित्रण आहे. हा मुळशी पॅटर्न आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा येतोय का? मला या वैष्णवीच्या प्रकरणामध्ये वळण्यापूर्वी मला हा प्रश्न विचारायचा आहे की अजितदादांचा पक्ष हा गुंडांचा पक्ष आहे का? बघा, मध्यंतरी अजितदादांचे चिरंजीव पार्थ हे गजा मारणे हा जो गुंड आहे त्याला त्यांची दोघांची भेट झाली होती. हा जो गजा मारणे आहे त्याला कुठेतरी घेऊन जात असताना पोलिसांनी ते एका हॉटेलमध्ये मेजवानी झोडत होते. हाही व्हिडिओ आला आणि त्यावरती बरीच टीका झाली, मग कारवाई झाली.
पुण्यामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे, बार मालकांकडून हप्ते घेतले जात आहेत, हे सगळं आहे. पण अजितदादांच्या पक्षामध्ये अनेक गुंड पोचले जात आहेत का, हा प्रश्न आहे. परवा प्रताप चिखलीकर जे आमदार आहेत अजितदादांच्या पक्षाचे, त्यांनी एका मटका किंग कोणतरी आहे नांदेडचा, त्या मटका किंगला सार्वजनिकरित्या म्हणजे जाहिरात वगैरे करून त्याला आपल्या पक्षात घेतलं, म्हणजे अजितदादांच्या पक्षात घेतलं. आणि त्याच्यावरती अनेक आरोप आहेत, काहीतरी अनवर किंवा काहीतरी त्याचं नाव आहे, जे काय असेल ते नाव. या गुंडाला घेण्याचं धाडस अजितदादांच्या पक्षाच्या नांदेडमधल्या नेत्याला प्रतापरावांना झालं. त्याला मग बोंबाबोंब झाल्यावरती त्याला काढून टाकण्यात आलं. त्यापूर्वी आपल्याला माहिती असेल की पोर्शे कार घटना आणि ज्यामध्ये दोघांचा बळी गेलेला होता आणि जी फास्ट कार चालवण्यात आली ती एका बिल्डरचा मुलगा होता, ती चालवत होता, अगरवाल नावाचा. आणि त्या मुलाला संरक्षण मिळावं, त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला जेवण घेऊन गेले होते जे अजितदादांचे आमदार suniltingare. हे suniltingare हे वडगाव शेरीचे आमदार आणि ते त्या बिल्डरचे लाड करत होते, बिल्डर मुलाचे लाड करत होते. suniltingare यांचा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीत लोकांनी पराभव केला. तिथे बापू पठारे हे शरद पवार गटाचे निवडून आले. पण suniltingare हे आपल्या मुलाच्या गुन्ह्यावरती पांघरून घालण्याचा, त्याला वाचवण्याचा प्रयत्न, आपल्या मुलाच्या म्हणजे बिल्डर मुलाच्या मुलाला, आणि जी मुलं, जी दोघंजण जे कपल त्यात मृत्यू यांचं मरण पावले त्यांच्याबद्दल त्यांना काहीच वाटत नव्हतं. ही ॲक्च्युली ही गुंडगिरीच आहे, गुंड प्रवृत्ती आहे ही. तुमच्यामध्ये माणुसकीच राहिलेली नाही आहे काही. आणि त्या suniltingareंची बाजू किल्ला कोण लढवत होता तर अजितदादा. अजितदादा त्यांच्या पापांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतो, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो, असा आरोप. बीडमध्ये तुम्हाला माहिती आहे की बीडमध्ये valmikkarad, dhananjaymunde हे अजितदादांच्याच पक्षाचे मंत्रिपदावरनं त्यांना हकालपट्टी करावी म्हणून आमच्यासारखे लोक ओरडत होते, पण त्यांना वाचवण्याचा प्रयत्न शेवटपर्यंत अजितदादांनी केला. खरं तर त्यांना पक्षातनं हाकलून द्यायला पाहिजे होतं, पण आता वाल्मिक कराडला त्याच्यामध्ये valmikkarad आणि त्या बाकीचे जे गुंड आहेत त्यांना आत टाकलं आहे. आणि आता dhananjay mundeला जे बाकीच्या अनेक प्रकरणामध्ये त्यांच्यावरती म्हणजे आरोप होते त्याबाबत काहीही करण्यात आलं नाही, कुठलेही गुन्हे नोंदवले नाही. dhananjay mundeंना मंत्रिपदावरनं जावं लागलं ते नाईलाजानी.
आता छगन भुजबळांना तिथे आणल्यानंतर धनंजय मुंडेंना असं वाटतं की अरे आपलं पुनर्वसन आहे, आपलं पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं पाहिजे आणि आता भुजबळ आले म्हणजे आपला आता नंबर लागणारच नाही, हे काय, म्हणून ते अस्वस्थ आहेत. म्हणून ते अजितदादा आणि ते अजितदादांकडे गेले. अजितदादा आणि हे दोघं मिळून फडणवीसांकडे गेले आणि कदाचित त्यांना आश्वासन मिळालं असेल की काही महिन्यांनी तुम्हाला करू मंत्री. म्हणजे धनंजय मुंडे ज्यांनी ज्या गुंडाला आणि ज्या गुंडांना पोसलं त्या धनंजय मुंडेंना काहीही त्यांच्या अंगाला हात केसाला धक्का लागला नाही. ते अजितदादांच्या बीडच्या दौऱ्यामध्ये तिथे होते. सार्वजनिकरित्या आता बिनधास्तपणे वावरतात ते. इतके आरोप होऊन सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारचं, ज्याला म्हणतो आपण स्पष्ट शब्दात सांगायचं, काहीच लाज वाटत नाही, काही शर्म वाटत नाही. आणि अजितदादा आम्ही सोडणार नाही, गुंडांना आम्ही सरळ करू वगैरे सगळं म्हणणं, जे ही सगळी पोकळ भाषा असते, पोकळ वर्गणा असते. त्यांच्याच पक्षाचे प्रकाश सोळंके जे संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात आवाज उठवत होते, धनंजय मुंडेंवर टीका करत होते, संदीप क्षीरसागर आमदार, पण त्यांच्यासुद्धा जे कोणी त्यांचे कार्यकर्ते किंवा गुंड जे होते त्यांनीसुद्धा कोणाकोणावरती हल्ला केल्याचे व्हिडिओ समोर आले. आता अर्थातच ते धनंजय मुंडेंच्या जवळच्या लोकांकडनं ते रिलीज केले असतील की मला तुम्ही बदनाम करता, मी तुम्हाला बदनाम करतो. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे हा जो गुंड, तो वाल्मिक कराड हा त्या पक्षात हा परळीचा काय नगराध्यक्ष होता, जिल्हा नियोजन समितीवर त्याला घेतलेलं होतं विशेष सदस्य म्हणून धनंजय मुंडेंनी. पक्षाचा तो अधिकृतपणे कोणी नसेल पण पक्षाचाच झाला ना राष्ट्रवादीचा तो, सगळ्यांबरोबर फोटो आहेत त्याचे. मग फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, धनंजय मुंडेंचा तो खासच माणूस होता. मग हे अजितदादांना काही माहीत नव्हतं, काहीही माहीत नव्हतं की हा वाल्मिक कराड का काय संत महात्मा होता असं वाटत होतं त्यांना. धनंजय मुंडेवरती काही कारवाई नाही आणि आता वाल्मिक कराडला अडकवतील, ते अडकवतील म्हणजे तो त्याला अडकवायलाच पाहिजे, तो अडकलाच आहे. पण धनंजय मुंडेंचा काय हा प्रश्न आहे. हे असे अनेक अनेक म्हणजे अनेक प्रकारची गुंडगिरी जी आहे चाललेली, त्याला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं संरक्षण मिळते असा संशय यावा अशी स्थिती. हा कसला पक्ष आहे हा अजितदादांचा पक्ष? आणि याच्याबद्दल म्हणजे याची प्रतिमा इतकी खराब आहे, लोकांनी इतके आमदार कसे काय निवडून दिले त्यांचे, काही कसली करामत आहे मला माहीत. पण आज मुद्दा आहे तो अजितदादांच्या पक्षाचा तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी, तिने आत्महत्या केली. या वैष्णवीचा याला इतका छळ केला जात होता. बघ, त्यांनी वैष्णवीला वैष्णवीचं आणि त्यांचं प्रेम जुळलं. आईवडिलांनी सांगितलं होतं, सावध केलं होतं किंवा आईवडिलांचा फारसा पाठिंबा नव्हता, पण तिलाच लग्न करायचं होतं, त्यालाही लग्न करायचं होतं, झालं लग्न. आता हा प्रेमविवाह म्हटल्यावरती प्रेमामध्ये इतका व्यापार कसा आला? 50-50 किलो सोनं, 7 किलो चांदी, त्याच्यानंतर फुकटात मोबाईल फोन, नंतर या खेरीज फॉर्च्युनर गाडी, ॲक्टिवा, आणि नंतर परत येऊन ज्या ज्यावेळी जावई आला म्हणजे सासूरवाडीला की त्याला 50 लाख त्याला काय 50,000 1 लाख असं द्यायचे. आणि एवढं करून तो जावई म्हणतोय, म्हणजे वैष्णवीचा नवरा, की मला 2 कोटी पाहिजेत. 2 कोटी वैष्णवीचे वडील म्हणाले की माझ्याकडे नाही आहेत आता, कुठून आणू पैसे, त्यावरती काही करा तुम्ही. मग त्यांचे जे कोणी कोणी जवळची माणसं होती किंवा कोण व्यवसायातले कोणी असतील त्यांच्याकडे तो पैसे मागायला लागला. म्हणजे पूर्णपणे त्यांना भिकेला लावायचं असं ठरवलं का त्यांनी वैष्णवीच्या आईवडिलांना? आणि इतके पैसे, हा हुंडा आहे ना सरळ सरळ. पण वैष्णवीचे आई वडील शांत कसे बसले? मग एवढे पैसे जेव्हा मागत होता तो, तेव्हा तुम्ही एक पुणे शहरातले एक सुशिक्षित सदन असे नागरिक आहात तुम्ही, तुम्ही याला विरोध करायला पाहिजे होता खरं म्हणजे. वैष्णवीने विरोध करायला पाहिजे होता, पण नाही झाला. आणि वैष्णवीला गाडीमध्ये सुद्धा तिच्या नणंदेनी सासूनी काय मारत मारत बालेवाडीपर्यंत आणलं असं तिचे वडील म्हणाले. त्याच्या अगोदर अनेकदा काळं निळं होईपर्यंत मारलं तिला. तिच्या शरीरावरती म्हणजे अक्षरशः ज्याला जनावरासारखं मारतात तसं मारलं. कोणाचंही काळीज पिळवटून जावी अशी अवस्था. किती तिच्या शरीराला वेदना झाली असेल, छळ झाला असेल. आणि लग्न झाल्या झाल्या लगेच प्रेमाचं नाटक करून, म्हणजे माझं म्हणणं आहे की हे प्रेम होतं का त्याला फक्त पैसे घ्यायचे, लुटायचे होते त्याला त्यांच्याकडनं? तो स्वतः काय करत होता, त्याचं काय कर्तृत्व होतं? वैष्णवीचे वडील म्हणाले की त्यांचं काहीतरी पोर्केलिन मशीन हे होते त्याच्याकडे आणि काहीतरी काय त्याच्यावरनं काय व्यवसाय करत होता असं वाटलं. तेही माहिती त्यांनी व्यवस्थित घेतली नाही की तो काय कमवतो, त्याचा व्यवसाय नेमका कशा प्रकारचा आहे, त्याने आत्तापर्यंत काय केले हे बघायला पाहिजे होतं.
कारण आपल्या मुलीला सुखी ठेवण्याची हिंमत त्याच्यात आहे का? मग त्याचा व्यवसाय काही तो स्वतः फारसं कमवत नसेल तर अर्थातच तो सासऱ्याकडनं खेचणार पैसे. आणि एकदा त्या मुलीने आत्महत्याचा प्रयत्न केला. आत्महत्याचा प्रयत्न केल्यानंतर मग ती घरी आलेली होती, परत तिला का पाठवलं मग आई वडिलांनी? त्याबद्दल बघ, ती आत्महत्याचा प्रयत्न का केला, तिचा छळ होता म्हणून. मग तिने काही तक्रार केली का? पोलिसात का नाही तक्रार केली? मग तिच्या दुसरी जाऊ होती, तिचाही छळ होत होता, तिने तक्रार केली होती, पण ती NC म्हणून नोंदवून घेतली आणि त्याचा नीट तपास झाला नाही असाही आरोप आहे. म्हणजे दोघंही भाऊ हे अत्यंत काय म्हणतात की नीच प्रवृत्तीचे आहेत असं म्हणावं लागेल. हुंड्यासाठी तुम्ही छळ करता तुमच्या बायकोचा, त्या बायकोच्या चारित्र्यावरती संशय करता, लाज वाटत नाही का निर्लज्ज माणसांनो? आणि जे बाळ आहे ते बाळही घेऊन आता ते सासरे आणि दीर मला वाटतं हे पळून गेलेले आहेत. 8-10 महिन्याचं बाळ तिचं, ते पळून कसे जाऊ शकतात? राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुकाध्यक्ष, पोलिसांना काही माहीत नाही. 16 तारखेला ही घटना घडली आणि आता बघा 5 दिवस झाले. पोलीस म्हणतात की अटक केली आहे की नवऱ्याला अटक केली तिच्या, किंवा मला वाटतं नणंद आणि सासूंना अटक केली, पण हे जे सासरे आहेत ते पळून गेले, दीर आहेत ते पळून गेलेले. बरं, आता सगळं झाल्यावरती अटक झाली, हे महिला आयोग काय करतोय? रुपालीताई चाकणकर त्याच्या अध्यक्ष आहेत. मी तुम्हाला सांगतो की उद्या पत्रकार परिषद घेऊन त्या तडफदारपणे भाष्य करतील याच्यावर. पण तुमच्या पक्षामधले तुमच्याच पक्षांचे पदाधिकारी असे वागतायत आणि तुम्हाला काहीच कल्पना नाही त्याची. सुप्रियाताई पवार, त्याही सुप्रियाताई सुळे या लग्नाला गेल्या होत्या आणि मग त्यांना जेव्हा माहिती कळाली की असं असं जे काही घडतंय, काही काही छळ होतंय, ही माहिती मिळाली होती. त्यांनी सांगितलं सुप्रियाताईंनी की एक दुसरा कार्यक्रम होता महिन्याभरापूर्वी आणि त्या म्हणाले की हे हगवणे कुटुंब आम्ही 5-7 दशकं जाणतो. त्यांनी सांगितलं की मी येणार नाही कारण तुमच्याकडच्या या छळाबद्दलच्या तक्रारी आहेत, मी येणार नाही तुमच्याकडे. चांगला निर्णय घेतला त्यांनी.
पण या कसपटे, ज्या वैष्णवीचं माहेरचं नाव कसपटे, या कसपटे कुटुंबाने काही तक्रार केली का? तक्रार केली होती किंवा कोणत्या राजकीय नेत्यांकडे त्यांच्यापैकी काही जण जात होते का आणि त्याची दखल घेतली नाही का या राजकीय नेत्यांनीसुद्धा? मग पक्ष कुठलाही असो, अशी ही माझ्या कानावरती माहिती आली आहे की यांच्यापैकी कोणीतरी जाऊन राजकीय नेत्यांना सांगितलेलं होतं, पण त्यांनी त्याची नीट दखल घेतली नाही. जर दखल घेतली असती तर कदाचित वैष्णवीचे प्राण वाचू शकले असते. आणि वैष्णवीच्या महाराष्ट्रासारख्या म्हणजे पुण्यासारख्या, म्हणजे महाराष्ट्र हे देशातलं औद्योगिक राज्य, प्रगत राज्य, सगळ्यात जास्त साक्षरता महाराष्ट्रात आहे, त्यामध्ये पुणे हे विद्येचं माहेरघर. अशा पुण्यातच तुम्हाला सांगतो, एक 40-50 वर्षापूर्वी मंजुश्री सारडा प्रकरण घडलं होतं हुंड्याचंच, आणि त्यावर ते आवाज उठवण्यात आला होता मोठा. त्यानंतर देखील हुंडाबळी होत आहे. मी तुम्हाला आकडेवारी सांगतो तुम्हाला की हुंडाबळी जे आहेत सगळ्या देशात आणि विशेषतः कनिष्ठ न्यायालयात पेंडिंग केसेस हुंड्याच्या किती आहेत माहिती आहे? जवळजवळ 5,000 आहेत. त्यामध्ये पहिला नंबर महाराष्ट्राचा आहे देशात. लाजीरवाणी गोष्ट आहे. आपल्यानंतर बिहारचा नंबर लागतो. बिहारच्या पलीकडे आपण गेलेलो आहोत हुंड्याच्या याच्यामध्ये, हुंडाबळीच्या प्रकरणामध्ये, हुंड्याच्या जाचाच्या प्रकरणामध्ये. आणि स्त्रियांचा वेगवेगळ्या प्रकारे जो छळ होतो, मग विनयभंग असेल, अत्याचार असतील, म्हणजे बलात्कार असतील, ही सगळी प्रकरणे आहेत जी आहेत, ॲसिड हल्ले, सगळे सगळे या प्रकरणामध्ये जर आपण बघितलं आकडेवारी, ही अधिकृत आकडेवारी, याच्यामध्ये बघा जवळजवळ 13,000 केसेस आहेत या, आणि त्याच्यातला 17% केसेस या हुंड्याच्या आहेत. हुंड्यासाठी त्रास देणं, सतावणं, मारझोड करणं, शिवीगाळ करणं, आणि त्यामध्ये पहिला नंबर आहे तो उत्तर प्रदेशचा, नंतर दिल्लीचा, नंतर महाराष्ट्राचा. या ज्या केसेस 17% हुंड्याच्या आहेत त्यामध्ये पहिला नंबर उत्तर प्रदेश, दिल्ली, मग महाराष्ट्र, आणि महाराष्ट्रानंतर बिहारचा नंबर आहे. म्हणजे महाराष्ट्र याच्यावरती किती खालच्या, म्हणजे काय पराक्रम केला आहे महाराष्ट्राने बघा तुम्ही. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात ही गोष्ट घडते. हे हगवणे कुटुंब हे सधन कुटुंब असणार. हे सधन कुटुंब त्यांना सगळं फुकटात पाहिजे.
म्हणजे सासरची माणसांना पूर्ण भिके कंगाल करायचं, भिके लावायचं, म्हणजे असा त्यांचा पण त्यांनी केला होता का, असा प्रश्न होता. बरं, या राष्ट्रवादी, मी मुद्दामून म्हणतो राष्ट्रवादी, अनेक राजकीय पक्ष जे म्हणतात आम्ही समाज परिवर्तनाचं काम करतोय, त्यांना स्वतःच्या पक्षातल्या नेत्यांना बदलता येत नाही. अजितदादा ज्यांच्या ठिकाणी हजेरी लावतात किंवा सुप्रियाताई म्हणतात की 5 दशकं ओळखतो, त्यांचं कॅरेक्टर काय, त्यांची प्रवृत्ती काय हे तुम्हाला कल्पना कशी आली नाही, मलाही आश्चर्य वाटतं. कारण बघा, त्यांच्याच कुटुंबातल्या एका म्हणजे जी जाऊ आहे वैष्णवीची, तिला तर अगोदरच त्रास दिलेला होता. आणि आणखीन काही गोष्टी घडल्या असतील ना, म्हणजे फक्त हुंडाबळी नाही, आपल्या पक्षाचे नेते वागतात कसे. दादा काय म्हणाले होते धनंजय मुंडेंच्या बीडमध्ये जाऊन, ते म्हणाले होते यापुढे आपल्या पक्षामध्ये येणारे लोक जे असतील त्यांचं चारित्र्य तपासा तुम्ही. हे दादांना सांगण्याची वेळ आली. मग चारित्र्य तुम्ही हगवण्यांचं तपासलं होतं? हगवणे कुटुंब काय काय प्रकारचं आहे, ज्यांच्या लग्नाला तुम्ही जाता, साधारण कल्पना येते ना आपल्या काय आहे. जे दादा 8 वर्षांपूर्वी बातमी आहे प्रसिद्ध झालेली, दादांचं कोट आहे अजितदादांचं, भाजप हा गुंडांचा पक्ष आहे म्हणतात, आणि भाजपवाले म्हणत होते की अजितदादांचा पक्ष हा गुंडांचा पक्ष आहे, आणि हे सगळे जे काही 2 गुंडांचे पक्षवाले ते एकत्र मांडीला मांडून बसले. आणि जो महिला आयोग आहे, कुठल्याही पक्षाचा महिला आयोगाच्या अध्यक्ष असल्या तरी, आणि महिला प्रवक्ते जे असतात, महिला नेत्या ज्या असतात, ज्या चॅनेलवर जाऊन बोलतात त्या आपल्या पक्षाच्या अशा काही प्रकरणं घडली आपल्या पक्षाची तर पक्षपाती भूमिका घेतात, कधीही निपक्षपातीपणे वागत नाहीत त्या महिला. त्यामुळे मग काय उपयोग आहे याचा? तुम्ही महिला नेते असल्या तर तुमच्या पक्षामध्ये जरी अन्याय अत्याचार झाला तर आवाज उठवला पाहिजे, पण आवाज उठवला जात नाही. आणि महिला आयोग जो असा आहे, जो महिला आयोगाची स्थापना जी शरद पवारांनी महाराष्ट्रात केली, त्यांच्याच पक्षाच्या महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर हे काय करतात आता? काय कुठली प्रभावी कामगिरी त्यांनी केली आत्तापर्यंत? आणि उद्या दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा असेल, मी केवळ राष्ट्रवादी टार्गेट करत नाही, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, कशा प्रकारचं आपलं म्हणजे स्त्रियांचं संरक्षण साधं करू शकत नाही आपण, स्त्रियांना आत्मसन्मान जपू शकत नाही, स्त्रियांचा जगू देत नाही, स्त्रियांना साधा श्वास घेऊ देत नाही. आणि कसला आपण म्हणतोय शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र? अरे लाजीरवाणी गोष्ट आहे तुमची. अन्य राज्यात तुमच्यापेक्षा अधिक बरी आहे.
काय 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 प्रकारचं राजकारण करताय तुम्ही? 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं बाळासाहेब म्हणायचे. पण कुठल्याही पक्षाच्या दृष्टिकोनानं समाजकारण जास्त असलं पाहिजे, कारण समाज परिवर्तनाचं राजकारण हे साधन आहे. मग समाज परिवर्तन जाऊ दे, तुम्ही भ्रष्टाचार करताय, तुम्ही गुंडगिरी करताय आणि तुमच्याच पक्षाचे लोक महिलांना मारताय, ठार मारतायत किंवा त्यांनी आत्महत्या करावी अशी स्थिती उत्पन्न करतात. हे कसले नेते आहेत? हे कसले पक्ष आहेत? आणि हे केवळ गुंडांचे अड्डे झालेत का काही पक्ष आपल्याकडे? तुम्ही विचार करा की आपण कुठल्या दिशेला महाराष्ट्राला नेतोय. स्त्रियांनी, सर्वसामान्य स्त्रियांनी याबद्दल आवाज उठवला पाहिजे. स्त्री संघटना ज्या आहेत त्यांनी आवाज उठवला पाहिजे, सामाजिक संघटनांनी आवाज उठवला पाहिजे. राजकीय पक्षांकडनं आता हळूहळू अपेक्षा खूपच कमी होत चाललेल्या आहेत. राजकीय पक्ष हे केवळ निवडणुका लढवून सत्ता मिळवण्यासाठी आहेत का असं वाटायला लागलं आहे. लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून प्रचार करून तुम्ही मतं मिळवलीत आणि आपल्या लाडक्या बहिणींची काय हालत होती महाराष्ट्रामध्ये हे तुम्हाला दिसत नाही आहे? हे तुम्हाला कळत नाही आहे? तुम्ही लाडक्या बहिणींना जगूच देत नाही, श्वास घेऊ देत नाही तुम्ही. आणि तुमच्याच पक्षातले लोक लाडक्या बहिणींना ठार मारतायत किंवा त्यांनी आत्महत्या करावी अशी स्थिती निर्माण करतायत. हे काय चाललेलं आहे असा हा प्रश्न विचारणं भाग आहे. आणि यामध्ये अनेक प्रश्न म्हणजे उद्भवतात. सर्वच पक्षांबद्दल मला माझी तक्रार आहे, सर्वच पक्षांबद्दल. आणि या सर्व पक्षांबद्दल बोलताना मला हेही म्हणायचं की आता निदान या सगळ्या गोष्टीचा तपास नीट होईल अशी अपेक्षा आहे. मग तपास नीट होत नाही, पुरावे नीट गोळा केले जात नाहीत आणि मग जेव्हा आरोपपत्र दाखल होतं, मुख्य आरोपी सुटतात, तेव्हा कोर्टाचं काही आमच्या हातात नाही आहे असं बोललं जातं. राजकीय पक्षाच्या आश्रयाखाली लोक गुंडगिरी करतात, मटक्याचे अड्डे चालवतात. अपघात झाला तर पोलीस आपल्याला संरक्षण देतील असं त्यांना वाटतं. स्मगलिंग केलं तरी आपल्याला पोलीस संरक्षण देतील, कोणाला मारलं तरी पोलीस आपले आहेतच, आपला आका आहेतच असं त्यांना वाटतं. नितेश राणे यांना म्हणत होते की आमचा आका सागर बंगल्यात आहे. कोणी म्हणेल की तो दुसऱ्या बंगल्यात आहे, नाही अजितदादा जिथे राहतात तिथे. कोणी म्हणेल एकनाथ शिंदेचं नाव घेईल, म्हणजे जे कोणी सत्ताधारी असेल ते.
हे आका जोपर्यंत यांना संरक्षण देत राहतील तोपर्यंत असे गुन्हे होत राहतील. महाराष्ट्रामध्ये वैष्णवीचा जो आक्रोश आहे, तिच्या आईवडिलांचा आक्रोश आहे, त्यानंतर तरी सरकारला जाग येईल आणि असे हुंडाबळी होणार नाही, कुठल्याही प्रकारे स्त्रियांवरती अन्याय अत्याचार होणार नाहीत हे पाहिलं पाहिजे. आणि लाडकी बहीण लाडकी बहीण करता करता लाडक्या बहिणींनाच इथे मारलं जात आहे. अशा घटना घडल्यानंतर किमान डोळे उघडतील आणि कठोर कारवाई केली जातील आणि मुख्य म्हणजे असे गुन्हे होणार नाहीत हे पाहिलं जाईल अशी माझी अपेक्षा आहे. महाराष्ट्रात जे जे कोणी सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी लोकांचं प्रबोधन केलं पाहिजे की हा गुन्हा होईपर्यंत मुलीच्या आईवडिलांनी डोळ्यावर पट्टी घालता कामा नये किंवा मुलाच्या ब्लॅकमेलिंगला बळी जाता कामा नये. कठोरपणे तुम्ही भूमिका घेतली पाहिजे. कुठल्याही ब्लॅकमेलिंगला बळी जाता कामा नये. आपल्या मुलीचं जगणं हे मोलाचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मुलीला आपण म्हणतो की मुलीला आकाशात पंख घेऊन तिने उडावं, पण उडण्याच्या अवस्थेत असतानाच तिला मारलं जात असेल तर काय? म्हणून सगळ्या समाजाचं, विशेषतः मुलींच्या आईवडिलांचं, पालकांचं प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. तूर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना सांगा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये Hemant Desai Officialला सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.